मंडळी, कलर्स मराठीवरील रमा राघव ही एक लोकप्रिय मालिका आहे. मालिकेत सध्या रमा आणि राघवची लगीनघाई पाहायला मिळते. या दोघांचाही लग्न सोहळा आज सतरा मार्चला पार पडणार आहे. तर आजच्या भागात प्रेक्षकांना रमा राघवचा मराठमोळा साज पाहायला मिळणार आहे. तर मेहंदी, संगीत, हळद या कार्यक्रमानंतर सर्वांच्याच मनात आता रमा राघवच्या लग्न सोहळ्याची उत्सुकता निर्माण झालेली दिसते. रमा राघवचा लग्न सोहळा अगदी पेशवाई थाटात आणि दोन्ही कुटुंबियांच्या उपस्थितीत अगदी जल्लोषात पार पडताना दिसणार आहे. आजवर रमा राघवच्या आयुष्यात आलेली वादळे पाहता हे लग्न निर्विघ्न पार पडावी ही त्यांच्यासह प्रेक्षकांची इच्छा आहे. तर पुरोहित आणि परांजपे कुटुंबियांचा थाट यावेळी प्रेक्षकांना पाहायला मिळेल. या सगळ्यात रमाच्या मंगळसूत्राची सर्वाधिक चर्चा होताना दिसते. नायिकेच्या गळ्यातील मंगळसूत्रामध्ये रमा राघव असं पेंडल पाहायला मिळत आहे. दोघांच्याही नावाचं हे पेंडल सध्या प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेताना दिसते. दरम्यान लग्न सोहळ्याच्या या विशेष भागाबद्दल सध्या प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. तर कलर्स मराठीवरील रमा राघव या मालिकेतील रमा आणि राघवची जोडी तुम्हाला कशी वाटते आणि एकंदरीत ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.